हो आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन टॉपिकमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची माहिती, एक ज्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर पाडण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. एक एक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. तर बघा, भारतीय मायक्रोसॉफ्ट कडून भारतीय लोक मायक्रोसॉफ्टच्या काही सर्व्हिसेसला, आता बघा zoho हे एक जे ॲप आहे ते कोणी डिझाईन केलेलं आहे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत आणि what is a Zoho हे पण आपण समजून घेऊया. अचानक मागच्या चार आठवड्या चार दिवसापासून zoho हे जे काही कंपनी आहे आणि प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे, तुम्ही बरेचसे युट्यूबर असेल, बाकीची बरीचशी माहिती असेल, तुम्ही बऱ्याच लोकांकडून ऐकलेली असेल, जी मायक्रोसॉफ्टला, विशेष करून मायक्रोसॉफ्टला आणि गुगलला सुद्धा टक्कर देऊ शकते असा स्वदेशी प्लॅटफॉर्म एका भारतीयाने, जो कमीत कमी एक अडुसष्ट देशांमध्ये त्यांचे ग्राहक आहे आणि त्याचा एकूण म्हणजे सहा कोटीपेक्षा जास्त युजर आहे, ऍक्टिव्ह युजर, नीट लक्षात घ्या, सहा कोटीपेक्षा जास्त युजर आहे. मग ही zoho कंपनी आणि मायक्रोसॉफ्ट किंवा मायक्रोसॉफ्टचे जे युजर आपण बघितले विद्यार्थ्यांनो, तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये हे सर्व आयकॉन कुठे ना कुठे तुम्ही बघितलं असेल तुमच्या लॅपटॉपमध्ये, विशेष करून मायक्रोसॉफ्ट सर्व्हिसेसमध्ये तुम्ही बघू शकता विद्यार्थ्यांनो. पहिले zoho कंपनी काय आहे ते मी तुम्हाला सांगून ठेवतो विद्यार्थ्यांनो. zoho कंपनी जी तुमच्या समोर एक फोटो दाखवतोय त्या व्यक्तीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, पण zoho सॉफ्टवेअर काय आहे किंवा zoho प्लॅटफॉर्म काय आहे याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहितीपूर्ण व्हिडिओ देणार आहे. तर आता जर आपण बघितलं, मायक्रोसॉफ्टचा हा लोगो बघितला असेल, हे मायक्रोसॉफ्टचे हे वेगवेगळे फीचर्स किंवा ज्यांना सर्व्हिसेस म्हणतो आपण, मायक्रोसॉफ्ट सर्व्हिसेस, नीट लक्षात घ्या, मायक्रोसॉफ्ट सर्व्हिसेस. मग तुम्ही कुठे ना कुठे तुमच्या मोबाईलमध्ये, बरोबर, तुमच्या मोबाईलमध्ये असे वेगवेगळे आयकॉन ज्यामध्ये तुम्ही जीमेल लॉग इन करून ठेवलेलं आहे, बरोबर, जीमेल लॉग इन करून ठेवलेलं आहे, किंवा तुम्ही गुगलचा क्लाउड वापरताय, म्हणजे तुम्ही पंधरा जीबी पर्यंत डेटा स्टोअर करून ठेवू शकतात. तर गुगलच्या आणि मायक्रोसॉफ्टच्या, मायक्रोसॉफ्ट थ्री सिक्स्टी फाय हे नाव तो काही घटक, बरोबर, त्याच्या संदर्भात काही घटक ते काय करतं, यांना पे करायला लावतं. तर काही पे सर्व्हिसेस, काही आपण बघितलं असेल, काही पे सर्व्हिसेस असतात विद्यार्थ्यांनो, त्याच्या माध्यमातून तुम्ही बघितलं तर एक यातून एक प्रॉब्लेम काय होतो की ह्या ज्या काही कंपन्या आहे, बरोबर, युएस स्थित आहे, युएसए स्थित आहे आणि आपल्या सरकारचा डेटा किंवा भारतीयांचा डेटा कुठं असतो, डेटा सेंटर अमेरिकेत असतं. मग अमेरिकेत असल्यामुळं काय होतं विद्यार्थ्यांनो, आपल्या आपली जी काही आपल्या देशाची आपल्या देशाची जी काही कॉन्फिडेन्शियल किंवा जी सॉफ्ट माहिती आहे, कॉन्फिडेन्शियल माहिती अशा देशांसोबत काय होऊ शकते, लीक होऊ शकते. आणि आपल्या भारतीयांचा डेटाबेस, सगळ्यात महत्त्वाचा, आपल्या भारतीयांचा डेटाबेस सुद्धा काही वेळा विकला जाऊ शकतो. शेवटी आपण माहिती असेल की अमेरिकेने ज्या प्रकारे एक प्रकारचं भारताच्या विरुद्ध एक गृहयुद्ध छेडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, बरोबर आहे का नाही? आपल्या भारतीयांच्या विरुद्ध अमेरिकेने फार्मास्युटिकल याच्यावरती टेरिफ लावा किंवा काय, जर उद्या उद्या त्या भारतीय विदेशी युएस टेक कंपन्यांवरती काही प्रकारचे रिस्ट्रिक्शन आणले गेले, उद्या डोनाल्ड ट्रम्प यांनी अशी घोषणा केली तीन दिवसापूर्वी का अमेरिकेच्या बाहेर जर तुम्ही चित्रपटाचं शूटिंग केलं तर त्या चित्रपटाच्या डायरेक्टरवरती किंवा त्या टीम त्या कंपनीवरती हंड्रेड टक्के टेरिफ लावला जाईल. तर अशा प्रकारचे जर निर्णय पुढे भविष्यात मायक्रोसॉफ्ट आणि गुगलचं गेले केले गेले तर भारतीय सरकारला असा कुठेतरी एक असा प्लॅटफॉर्म पाहिजे का जो काय करू शकतात, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस देऊ शकतं. अशा प्रकारच्या सर्व्हिसेस कोण देतं विद्यार्थ्यांनो, तर zoho नावाची ही जी काही सीआरएम कंपनी आहे, नीट लक्षात घ्या. आणि हे आत्ताची का किंवा आता बीजेपीच्या कार्यकाळात आली का, तर नाही. ही कंपनी एकोणीसशे शहाण्णव ला स्थापन झालेली आहे, नीट लक्षात घ्या. ही कंपनी एकोणीसशे शहाण्णव ला स्थापन झालेली आहे, जी लोकांना एकत्र त्यांचं डेटा डेटाबेस तयार करण्यासाठी व्हॉट्सअप सारखं त्यांनी सॉफ्टवेअर उपलब्ध केलेलं आहे. क्रिएटल असेल, रिक्रुटमेंट असेल, वर्क ड्राईव्ह असेल, सीआरएम प्लस असेल, बुकचं हे असेल, मार्केटिंग सेल्सच्या गोष्टी असेल आणि कॅम्पेन करायचं असेल, तर ही zoho नावाची जी काही कंपनी विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या. तर zoho कंपनीचे संस्थापक जो मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलं ना, श्रीधर वेंबू, नीट लक्षात घ्या. यांचं नाव काय विद्यार्थ्यांनो, श्रीधर वेंबू. तुम्हाला जे सांगत होतो एका व्हॉट्सअप आणि मायक्रोसॉफ्टला टक्कर देऊ शकते, तर ते आहे श्रीधर वेंबू. ही कंपनी आजच्या काळामध्ये जर आपण परिपूर्ण पद्धतीने बघितले, वर्षाला सात ते आठ हजार कोटीचा सरळ सरळ सात ते आठ हजार करोडचा सरळ सरळ नेट प्रॉफिट करते आणि मार्केट व्हॅल्यू साठ हजार करोडच्या वरती आहे. आठ हजार करोडचा नेट प्रॉफिट कमवते आणि तेरा हजार लोक तेरा हजार लोक सरळ सरळ प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या या कंपनीमध्ये काम करताय. म्हणजे आपण ज्या प्रकारे म्हणू शकतो एखादा भारतीय अशी टेक जायंट कंपनी उभी करू शकतो का, तर त्याचं उत्तर आहे श्रीधर वेंबू. नीट लक्षात घ्या. आज आफ्रिकन देशांमध्ये zoho या कंपनीला एक महत्वाचा स्थान मिळतंय, आलं लक्षात. आणि कदाचित भविष्यात मग याची नांदी कुठून लागली विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा पंधरा दिवसापूर्वी एक स्पीच दिलं होतं, तर आपले अश्विनी वैष्णव जे आहे, नीट बघा, आपल्या देशाचे रेल्वे मंत्री जे आहे, आपल्या देशाचे रेल्वे मंत्री जे आहे, एकच मिनिट, हा आपल्या देशाचे जे रेल्वे मंत्री विद्यार्थ्यांनो, तर त्या रेल्वे मंत्र्यांनी आपलं एक्स अकाउंट जे आहे, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञ अश्विनी वैष्णव यांनी स्वदेशी zoho या याच्यावरती प्लॅटफॉर्म आपलं जे काय आहे एक्स म्हणजे ट्विटर, एक्स नावाचं जे काही ट्विटर अकाउंट आहे ते कुठं स्विच केलं? एक्स नावाचं जे ट्विटर अकाउंट आहे ते गुगलवरून किंवा जीमेलवरून, गुगलच्या लॉग इन वरून त्यांनी कुठं स्विच केलेलं आहे? zoho प्लॅटफॉर्मवरती स्विच केलेलं आहे, ते स्वदेशी आहे. हळूहळू लोकांमध्ये ही ट्रेंड, आपण जसं म्हणतो आपल्या देशाचा नेता असेल किंवा एखादा अभिनेता असेल, समजा शाहरुख खानने एखाद्या कंपनीचं एन्डोर्समेंट केलं, हुंडाई कंपनी असेल तर हुंडाई कंपनी लोकांचा क्रेज असतो. ज्युपिटर ही गाडी जर समजा अमिताभ बच्चन यांनी प्रमोट केली तर लोक त्यांच्या मागे, आता बोलो जुबा केसरी त्याला पण प्रमोट करतात लोक, बरोबर. पण मात्र अमिताभ बच्चन यांनी जर ज्युपिटर टीव्हीएस ज्युपिटरला प्रमोट केलं, तसं आपल्या देशाचा एक महत्वपूर्ण मंत्री जो माहिती आणि प्रसारण मंत्री आणि रेल्वे मंत्री जर एका प्लॅटफॉर्मवरून जर स्विच होत असेल तर निश्चितच लोकांमध्ये, त्यांच्या राज्यामधील असणाऱ्या लोकांमध्ये एक एक केस स्टडी असतो की काय आहे zoho, आणि मग ते त्याच्यावरती स्विच व्हायला लागलेले. मग मार्केटमध्ये अशी चर्चा होती का भविष्यात व्हॉट्सअप सारखं प्लॅटफॉर्म ही कंपनी उभी केली का तिने ऑलरेडी काढून ठेवलेलं आहे विद्यार्थ्यांनो. अरत्ताई नावाचं एक काय आहे त्यांनी सॉफ्टवेअर डेव्हलप करून ठेवलेलं आहे. zoho कंपनीला हलकं हलक्यात घेऊ नका. मी यांच्या श्रीधर वेंबू यांच्या संदर्भात तुम्हाला माहिती देतोय, तर नीट लक्षात घ्या. एकोणीसशे नव्वदच्या दशकात दोन सदस्यांनी आणि तीन मित्रांनी ॲडव्हेंट नेट सुरू केलं होतं, जे zoho कॉर्पमध्ये विकसित झालेलं आहे पुढं. आलं लक्षात? आणि या कंपनीला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये विकत पण घेण्याचा प्रयत्न केला गेलेला होता, मात्र त्यांनी काय केलेलं आहे त्याची पुढे ती ऑफर त्यांनी ठुकरावली होती, बरोबर. तर आज जर zohoचं मूल्यांकन जर बघितलं, एक पॉईंट चार लाख कोटीच्या मूल्यांकनासह zoho या यादीत तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि नेट प्रॉफिट तिचा आठ हजार सातशे कोटीच्या वरती आहे. मग याच कंपनीने विद्यार्थ्यांनो अरत्ताई ऍप नाव म्हणजे व्हॉट्सअपला सिमिलर, नीट लक्षात घ्या, व्हॉट्सअपला सिमिलर व्हॉट्सअपला सिमिलर एक platform, social media platform WhatsApp सारखं हे देशी ऍप, नाव नीट लक्षात घ्या, एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं. अरत्ताई हे ऍप आत्मनिर्भर भारतला बळकटी देऊ शकतं आणि भारतीय सॉफ्टवेअर कंपनी zohoने आपलं नवीन मेसेजिंग ऍप अरत्ताई बा-, बाजार मागच्या वर्षी आणलेलं होतं आणि बरेचसे लोक याच्यावरती स्विचही व्हायला लागलेले होते. मी पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, बरेचसे लोक यावरून स्विचही व्हायला लागले होते, हे समजून घ्या, बरोबर. तर हे अरत्ताई ऍप हे जे आहे एक मेसेजिंग ऍप आहे जे कमी इंटरनेट असलेल्या ठिकाणी सुद्धा चालतं आणि स्वस्त स्मार्टफोनवरती सहजपणे काम करतं.
तर हे चेन्नई स्थित ही zoho कंपनी कुठे आहे विद्यार्थ्यांनो? zoho कॉर्पोरेशन, जे आपल्याला दिसतंय तुमच्या समोर, बरोबर. विकसित केलेलं ऍप रिमोट आणि ग्रामीण लोकांसाठी विशेषतः फायदेशीर ठरणार आहे. हळूहळू कसे ना लोक आता यावरती स्विच होऊ शकतात, बरोबर. जर तुम्ही बघितलं, कंपनीचा दावा आहे की येत्या काळात अरट्टाई हे व्हॉट्सअपला टक्कर देऊ शकतं आणि आता त्या स्टोअर नंबरवरती एक वरती चालू आहे. अरट्टाई ऍप म्हणजे काय की अल्पावधीतच याची लोकप्रिय वाढते आणि भारतातील एक नंबरच्या सोशल नेटवर्किंग ऍपवरती येत आहे. केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान सोशल मीडिया कौतुक करताना असं म्हटलं, अरट्टाई हे इन्स्टंट मेसेजिंग ऍप मोफत, वापरण्यास सोपं आणि made in India आहे किंवा मेक इन इंडिया आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा स्वदेशी वापराच्या आवाहनाने सर्व मित्रांना व कुटुंबांना जोडले राहण्यासाठी भारतात बनवलेले ऍप्सच वापरले जावे असा आग्रह त्यांनी ठरवलेला होता किंवा ठेवलेला होता विद्यार्थी मित्रांनो. आता जे जे विद्यार्थी आपले लेक्चर अटेंड करताय त्यांना माझा जर जो काही कंटेंट आवडत असेल त्यांनी याच याच्यावरती आपण अरत्ताईवरती येऊ आणि तिकडे कनेक्ट होऊ. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही येऊन वाटल्यास मला तुमचे सजेशन आणि तुमच्या गोष्टी मला देऊ शकतात, जेणेकरून माझं नाव आहे दीपक शिंदे, तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहू शकतात. आलं लक्षात? तर बघा, अरट्टाई म्हणजे काय आणि त्याचे खास फीचर्स काय. तर अरट्टाई या शब्दाचा अर्थ तमिळ भाषेत होतो, त्याचा अर्थ चॅट करणे किंवा गप्पा मारणे होतो. zohoने बनवलेले ऍप परिपूर्ण असून सुरक्षिततेच्या दृष्टीने विदेशी ऍप इतकेच ते उच्च दर्जाचे. कमी डेटा वापर, नीट लक्षात घ्या. अरट्टाई लो बँडविड्थमध्ये पण काम करतं, ऑप्टिमायझेशनवर काम करतं, कमी इंटरनेट म्हणजे डेटा कमी होईल, कन्झ्युम कमी केला जाईल, जे विशेष करून जे विद्यार्थी याचा वापर करतात इंटरनेटचा, बरोबर. इंटरनेटचा वेग कमी असताना हे ऍप चांगल्या प्रकारे चालतं आणि डोंगर आणि गावासारख्या ठिकाणी सुद्धा हे काय होतंय का वर्क करतंय आणि कमी मेमरीचा वापर करतं. सगळ्यात महत्वाचं, साध्या कॉन्फिगरेशनच्या स्मार्ट ऍप क्रॅश न होता काम करतं. म्हणजे एक उदाहरण सांगतो मी तुमच्या समोर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा उल्लेख केलेला होता त्या गोष्टीचा, बरोबर, अरट्टाई ऍपचं डाउनलोड कसं केलं जातं किंवा काय, तर तुमच्या ज्या अभिक्रिया आहे, प्रतिक्रिया आहे त्या माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. योग्य पद्धतीने आपण एक एक गोष्टी सॉर्ट आउट करू, समजून घेऊया आणि परिपूर्ण पद्धतीने आपल्या अभ्यासाला एक नवी गती देऊया. तुमचे सजेशन माझ्यापर्यंत नक्की पोहोचवत राहा. एक एक बाबींचा आपण परिपूर्ण अभ्यास करूया. आपण मगाची जी काही बातमी बघितली होती, बरोबर, शेड्यूल कास्टचं जे काही उपवर्गीकरण केलं जातं त्याची एकदा उजळणी करूया आणि त्यानंतर आपण थांबूया. समजा आपण म्हटलं शेड्यूल कास्टचं जे काही उपवर्गीकरण करणाऱ्या हे उपवर्गीकरण करण्याचा जी काही परमिशन देण्यात आलेली आहे कोणाकडून, सुप्रीम कोर्टाकडून, आपण इथं लिहून घेऊया हवं तर.
सुप्रीम कोर्टाकडून काय करण्यात आलेली आहे, परमिशन देण्यात आलेली आहे. फक्त आपण मगाचा टॉपिक आहे तो एकदा उल्लेख करून घेऊया. तर उपवर्गीकरणाची गरज कशी पडली किंवा महाराष्ट्रात काय कशा प्रकारचं केलं जाऊ शकतं, तर कलम तीनशे एक्केचाळीस आपल्याला माहित असायला पाहिजे आणि कलम तीनशे बेचाळीस आपल्याला माहित असायला पाहिजे. तर तीनशे एक्केचाळीस मध्ये काय, राष्ट्रपतींना एक अशी संविधानाने एक अधिकार दिलेला आहे की जे शेड्यूल कास्टचे जे काही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स तर यांचं कोणकोणत्या जाती त्याच्यामध्ये समाविष्ट करायचं, तर त्याच्यासाठी एक समिती नेमू शकतात आणि त्या समितीने शिफारस केलेल्या जाती शेड्यूल कास्टमध्ये आणि शेड्यूल ट्राईब्समध्ये प्रवर्ग समाविष्ट करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. हा त्यांचा कार्यकारी अधिकार आहे. मग जर आपण तीनशे बेचाळीसचा उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, तीनशे बेचाळीस मध्ये मग कोणत्या याच्यात ठेवायचं का नाही, तर त्याचा फायनल वर्डिक्ट देण्याचा संसदेला आहे. म्हणजे समिती नेमण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे आणि ऍड करण्याचा अधिकार संसदेला आहे, हे नीट लक्षात घ्या. म्हणजे कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस माहिती आहे. मग आपण जर ओबीसी आरक्षणाचं जर बघितलं, ओबीसी आरक्षण किंवा मंडल आयोगा मंडल आयोग आल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ला मंडल आयोगाने मंडल आयोगाच्या शिफारसीवरून ओबीसीना काही आरक्षण दिलं गेलेलं आहे. केंद्र पातळीचं वेगळं आहे आणि राज्यातलं वेगळं आहे विद्यार्थी मित्रांनो. मग ओबीसीचं जर आपण बघितलं मग त्याच्यात नॉन क्रिमिनल आणि क्रिमिनल असा जसा वर्ग आला तर त्याच्यावरूनच इकडं सुप्रीम कोर्टाच्या वर्गीकरणाचा विषय आला. ए सुप्रीम कोर्टाने जसं सांगितलं की शेड्यूल कास्टचं पण उपवर्गीकरण कर केलं जावं. मग ज्याच्यामध्ये आपण महाराष्ट्रात जर बघितलं महार, मांग, चांभार, भंगी, मरहित अशा वेगवेगळ्या जाती आहे, तर त्यांचं वर्गीकरण पुढच्या काळात आपल्याला पाहायला भेटू शकतं. आणि पुढच्या तीन महिन्यात त्याच्या संदर्भातील जी न्यूज आहे ती हवं तर तुम्हाला दाखवतो. पुढच्या तीन महिन्यामध्ये कदाचित एस सीचं उप उपवर्गीकरण आपल्याला पाहायला मिळेल. कलम तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस यांचा मी उल्लेख ऑलरेडी केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. इंदिरा सहानी केस असेल एकोणीसशे ब्याण्णवची, त्याच्यानंतर तुमची ई व्ही चिन चिनय्या वर्सेस आंध्र प्रदेश आणि पंजाब राज्य वर्सेस दविंदर सिंग ही केस तुम्हाला माहिती असायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एक योग्य स्वरूपात त्या गोष्टी क्लिअर असायला पाहिजे. आणि मगाशी सांगायचं राहिलं विद्यार्थ्यांनो, एक प्रवर्ग आपण बघितलं की तमिळनाडू, तेलंगणा हे असं अनुसूचित जातींचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं आहे. अनुसूचित जातीमधील लोकांना समान नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये समान संधी भेटावी आणि म्हणून पहिला गट त्यांनी एक टक्के आरक्षण दिलेलं आहे, पंधरा समुदाय आहे त्याच्यामध्ये. गट दोन अठरा समुदाय आहे ज्यांना नऊ टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि गट तीन ज्याच्यात सव्वीस समुदाय आहे त्यांना पाच टक्के आरक्षण दिलेलं आहे. असं उपवर्गीकरणातून एकूण पंधरा म्हणजे नऊ पाच चौदा आणि एक पंधरा असं पूर्ण वर्गीकरण त्यांनी केलेलं आहे. आता घेतोय रजा, परिपूर्ण माहिती घेत चला, जोडलेले राहा, माझ्याशी कनेक्ट राहा. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तर.